गाईज, आता आम्ही परत आता महाकालेश्वरच्या दर्शनासाठी चाललोय. आम्ही दुपारी दर्शन घेतला, खूप थकलेलो म्हणून थोडा ब्रेक घेतला आणि आता दर्शनासाठी आम्ही इथे चाललेलो महाकालेश्वर मंदिरच्या. तर पुन्हा जरा दाखवा आपली पब्लिक.
कसा आहे विषय आपला?
एकदम विषय हार्ड.
हे बघा, आमचे पब्लिक आहे. कसा झाला, दुपारी पक्का टाइम झाला आणि इथले जेवढे उज्जैनचे मंदिर होते तेवढे आम्ही फिरलो सगळे आणि एकच राहिला आपला महाकालेश्वरचा महादेव मंदिर.
एक राहिला.
आता आपण तो संध्याकाळी दर्शनाला चाललो तिथे. चला पुढे आता दाखवूच आम्ही तुम्हाला किती वेळ लागतो आणि किती नाही, संध्याकाळचा किती टाइम होतो. का
अजून काहीतरी बघायचं आहे ना म्हणून.
अजून कुठला रे, अजून कुठला बघायचा होता?
भरतरी गुफा, भरतरी गुफा.
हा, भरतरी गुफा पण बघायची आपल्याला, रामघाट.
भरतरी रामघाट वगैरे.
तिथंच आजूबाजूला जेवढे मंदिर भेटतील आपल्याला सगळे बघणार आहे आपण आणि दर्शन घेणार आहे इथं.
जसं आपण काल भैरवची तर होतो ना, जसे मंदिर ते कव्हर केले सर्व, तेच आता आपण इकडून करणार आहोत एक दिवसात.
हा, आणि आज जर दर्शन आपला झाला तर आपण जेवून जेवून मस्तपैकी नंतरला रूमवर जायचा, झोपायचा, डायरेक्ट डायरेक्ट झोपायचा आणि झोपून सकाळी उठून परत आपण ओंकारेश्वरच्या ज्योतिर्लिंगच्या इथं जाणार आहे.
आणि झोप सकाळच्या त्या वाटेस.
मग तो तुम्हाला पार्ट 2 मध्ये दिसेल.
हा, आणि पार्ट 2 अजून काहीतरी इंटरेस्टेड असेल
हा, आता चला भेटूया.
मंदिराजवळ.
चलो गाइस, महाकाल मंदिर के लिए ये मार्ग है. ये हमारे होटल इधर है सामने और अभी इधर से हम जाने वाले हैं. ये गाड़ी वाला हमारे ऊपर लाइट मारा है और हाँ.
पुन्हा झेंडा बघू शकता, झेंडा दाखव.
हाँ, हे तुम्हाला दिसत असेल, संध्याकाळचा पण टाइम झालेला आहे, पण महाकालचं मंदिर खूप पुढं आहे, तो वाला मंदिर नाहीये. अजून आपल्याला खूप चालायचं आहे. राधे राधे.
राधे राधे.
चला.
मंदिराजवळ पोहोचलेलो आणि इथं आपण ते दर्शनासाठी आपल्याला थाली घेतलेली आहे, फुला बिला आणि प्रसाद देवाला वाहण्यासाठी.
देवाला वाहण्यासाठी फुलाविला घेतलेले आहेत आपण आणि आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. स्क्रीनवर दिसतच असेल तुम्हाला, पण आम्ही तुम्हाला अजून क्लॅरिटीमध्ये दाखवू. बघू शकता तुम्ही. आरती भेटली तर खूप नशीब असतील, आरती भेटावी हीच अपेक्षा करतो. नाही कोणाला
आरती भेटावी. हर हर महादेव.
हीच भोलेनाथ, हर हर महादेव, हीच भोलेनाथकडे मागणे, आम्हाला आज आरती भेटू दे.
शिवलिंग तुम्हाला दिसत असेल, थांबा दाखवतो तुम्हाला. एक मिनिट, एक मिनिट, शिवलिंग दाखवतो तुम्हाला. गाइस, हम उधर से अभी चल के चल के आ गए. इधर देख सकते हैं आप, इधर का दर्शन वगैरे. आज गर्दी तर वाटत नाही, पण बघू आतमध्ये गेल्यानंतर समजेल आपल्याला की गर्दी आहे की नाही, गर्दी आहे की नाही समजेल आपल्याला. तुम्ही शिवलिंग बघू शकता. हर हर महादेव, हर हर महाकाल. चालू आहे आता, ही लाईव्ह चालू आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. आतमध्ये काय शिवलिंगचा फोटो वगैरे काढायला भेटेल की नाही सांगता येत नाही, पण तुम्हाला जर जमलंच तर दाखवूच आम्ही. आणि चला, वाजले आता आपले आपले 6:20 झालेत, 6:20 झालेत. आणि बाकीचे आमचे कार्यकर्ते फोटो सेक्शन चालू आहे, फोटो काढायचे मागे लागले. आता आम्ही पण काढतो 2-3 फोटो. चला पुढं लाईनीत लागूया. चलो.
फायनली मित्रांनो, महाकालचं दर्शन झालेलं आहे. म्हणजेच उज्जैनचे महाकाल आपले, त्यांचं दर्शन आपलं झालेलं आहे. आतमध्ये बाकीच्या लोकांनी मोबाईल वगैरे घेऊन गेले, पण तुम्हाला काय, आम्हाला पण आता मोबाईल वगैरे घेऊन दिला नाही. पण तो आतमधला व्ह्यू खूप भारी आहे, पण ते मोबाईलने आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही. आता दर्शन पण खूप मस्त झालेलं आहे आणि संध्याकाळची 6:30ची दरम्यान आरती असते, ती पण मस्त भेटली आम्हाला. तिथंच मग शिवलिंगच्या समोर आम्ही उभा राहिलो, मस्त आम्ही शांततेत आरती ऐकली. आता
बराच वेळ आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि मन भरून बघलेलं आहे महाकालच्या महादेवाला. आणि बोला हर हर
महादेव, उज्जैन के महाकाल की.
जय.
आता इथे कॉरिडॉर आहे, उज्जैनच्या मंदिराच्या बाहेरच कॉरिडॉर असं बघू शकता तुम्ही. ते तुम्हाला दाखवणार आहे. खूप मोठं आहे, खूप मोठं कॉरिडॉर आहे.
हा
आता बनवलं पण मस्त आहे यांनी, सुविधा वगैरे ठीक आहे. चला तुम्हाला आता हा काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय.
जे बनवलं नाही ते बनवलेलं आहे जे. आणि जे आपले जे शिवलिंग आहे ती दक्षिणामूर्ती शिवलिंग आहे. 12 ज्योतिर्लिंगपैकी ती एक अशी आहे, दक्षिणामूर्ती शिवलिंग आहे ते. आणि जो आपला महाकालचं मंदिर आहे त्याचा वरचा कळस आहे तो आत्ता नवीन बसवलेला आहे, रानोजी शिंदे यांनी बसवलेला आहे. नवीन म्हणजे जुनाच आहे तो, पहिले नव्हता तो.
अच्छा, रानोजी शिंदे ते महाराष्ट्राचे आहेत.
हा, त्यांनी तो म्हणजे हे केलेला आहे.
हा, जिथे तिथे महाराष्ट्रवाले.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे पुढे पुढे इथं बसण्यासाठी एक नंबर व्यवस्था केलेली आहे आणि बघा लोक विश्राम करतात.
आपल्या केटी तर काहीच नाही याच्या समोर.
हा
एवढा मोठा आहे की काय सांगू,
आहे मोठी ना. नाही नाही, केटीची बारीक आहे रे. आता बघू.
खूप डेंजर मोठा आहे.
इथे मोदीजींनी उद्घाटन केलेला या कॉरिडॉरचा आणि आपण इथं बघू शकता. तर इकडं पण आपल्या केटी सारखं होत चालली असं वाटायला लागले मला. इकडे चाललाय
इथं तळ आहे, तिथं लाईट आहे, तिथं तळ्याचे तर चल लाईटीचे तर.
सर्व फिरू ना आपण, एक्सप्लोअर करत जाऊ ना.
हा, आमची गँग कुठं आहे? कोणता ब्रिज बनतोय?
ब्रिज म्हणजे कायमसाठी, म्हणजे काही वर्षानंतर आपण जर केव्हा आलो परत, जर महाकालचा बुलावा असेल तर आपण त्या ब्रिजवर पण फिरताना दिसेल. आणि तवा तर अजून जल्लोषात आणि कदाचित फॅमिलीही असेल, नाही का कुणाल?
महाकाल महाकाल.
जेजुरीच्या महादेवांचं पण दर्शन झालेलेच आहे इथे, बघू शकता तुम्ही. जेजुरीला आल्यासारखं वाटतं इथे. खूप मोठी मूर्ती आहे आणि बघू शकता तुम्ही, पूर्ण अवतार दाखवलेला आहे जेजुरीचा.
चला पुढचा तुम्हाला हे दाखवतो.
तुम्हाला अजून पुढचा दाखवतो, चला मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता महादेवाची जो लग्नासाठी आपली वरात निघते ना, ती इथे प्राध्यापन केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही, खूप छान केलेली आहे, एकदम भारी वाटतंय. सर्व काही भारीच केलं असं वाटतं ना का कुठे वेगळ्या ठिकाणी आलो आपण. घेतलेलं आहे समुद्र मंथन च जे म्हणजे दृश्य घडलेलं ना, ते आपल्याला इथे बघण्यासाठी भेटलेलं आहे. एक साईडला देव आहेत, एक साईडला दानव आहेत आणि मध्ये आपले कालोके काल महादेव आपले तिथे समुद्र मंथन आणि कालोके काल महादेव आपले विष पित आहेत, विष ग्रहण करतायत.
समुद्र मंथन देख सकते हैं आप. पीछे है ब्रह्मा जी, आगे है भी शंकर जी और नीचे थे विष्णु जी. रावण का कैलाश पर्वत उठाना, ये ऐसा दृश्य है कि जिसमें रावण जी शंकर जी को मिलने को आए थे और रावण ऐसा है कि किसी के सामने झुकता नहीं, तो इसलिए शंकर जी को प्रणाम करने के लिए उसने सीधा कैलाश पर्वत उठा लिया सर के ऊपर और बोला प्रणाम महादेव. ऐसा था रावण.
हर हर महादेव.
हर हर महादेव. शिव द्वारा यम संहार संहार.
या पोऱ्याला ना आवड आहे ह्या इतकी, अशी आवड पाहिजेलच.
वीरभद्र द्वारा दक्ष का शिरछेद. महर्षी कश्यप आणि महर्षी अत्रि.
महर्षी भरद्वाज. रात्रीचा काय व्यू वाटतोय, इतना सुंदर रात का व्यू दिख रहा है, क्या ये बताओ, लेकिन हमारे पास अभी टाइम नहीं है. महर्षि विश्वामित्र, टाइम नहीं है, ये अभी क्लोज करने वाले हैं. क्या बोल लो, इधर वो आगे तक हमको घूमने का है. महर्षि गौतम, महर्षि जमदग्नी. 1 2 3 4 5 6 7, 7 महर्षी, 7 महर्षी इथे आहेत. साहिल तुम्हाला आता कुठे आहे? ए तू आमच्या सोबतच आला काय? अरे
2-3 वेळा दिसला ना सेम, तिकडे पण दिसले ना काल भैरवला.
हा मग
इथं वाटते पक्षी कॉमन आहे. केवढे पाय बारीक आहेत बघ ते.
ये आमच्या इथे ये बाल्या, ये ये बाला, कुठं पळतो तू?
ये बाला खूप पळातोय तो.
बाला कुठं पळतं? ये ये
अंशी
ये, कुठं पळतो तू? ये ये ये, तुला खायला घावल, तुला खायला घावलतं.
ये राजा,
ये ये बाला ये.
ये राजा.
नाही येत ना, चल आम्ही जातो. <laughs>
राजा कबुतरांची.
हम सबके, हमारे, आपके, सबके महादेव.
हर हर महादेव. चारच साईडून म्हणजे दर्शन घेऊ शकता बघ, असं आहे पुन्हा. हा
चाऱ्या साईडने दर्शन.
पण मला हे नवीन वाटला, इथे नंदी महाराज पाहिजे होते, की जिथे वाघ आहे चारा साईडून.
दयाळा बहुसाल भारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुम्ही बघू शकता जो एंट्री आहे ही कॉरिडॉरची आणि गणपती इथे आहे. आणि आम्ही आता इथून निघतोय. खूप सारखं वाचण्यासारखं छान छान आहे. तुम्हाला एंट्री फ्रंटवरून दाखवतोय, जेवढा चांगला येण्याचा प्रयत्न दाखवतोय. म्हणजे इथं बघा तुम्ही, ते झाडांपासून कसा काय केलेलं आहे, बघा किती खतरनाक केलेलं आहे. हा आहे उज्जैनला कॉरिडॉर. नक्कीच तुम्ही विजिट करा. अजून खूप काही आहे पण आम्हाला पूर्ण करता नाही आला, टाइम खूप झाला म्हणून. बघू शकता तुम्ही, तुम्ही नक्कीच पूर्ण विजिट करा. भविष्यात हे पण खूप छान दिसणार आहे. अजून काम चालू आहे इथं, लाईटचा शिवलिंग आहे आणि बघू शकता तुम्ही काम खूप चालू आहे इकडे जोरात. आणि इकडे परिसर एकदम छान आहे, छान एकदम. आणि आता आपण रूमवर जाऊ, थोडा आराम करू आणि उद्या ओंकारेश्वर. ओंकारेश्वरला खूप आपल्या
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला,
त्याला काय बोललो,
बघायचं काय चालू आहे.
तहसीलीतला मोठा यो नायक झाला.
या दिव्याखाली बोललो
एक नंबर.
हा
तुझा व्हिडिओ
रोशन, आपले फोटो विकतोय का तू?
एक तो नाही ते काढेल, फेकून देऊ का तुझं फोटो?
नाही.
नको नको,
ये भैया प्रसाद लोगे क्या?
हाँ अपना ही प्रसाद है, चलो.
प्रसाद ओनली 100 रुपया एक बॉक्स.
वैसा ही तो लिए.
देवाच्या प्रसादाला तरी सोड. हा त्यात पण
हाँ मिलावट, त्यात पण झोल. इस दुनिया है गोल तो हम क्यों नहीं करे झोल.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
क्या भैया बुरबक क्या बात है,
हाँ बरोबर है,
हा आता मी बोलू का? हा नको, तुझ्या तुझ्या हृदयाला लागेल ते माझ्या बाता, जाऊ दे, करू नको आता बाता.
दुनिया है गोल तो क्यों नहीं होएगा झोल. तू काहे नहीं बोलत है? हाँ
आपल्याला कोणाचं हृदय तोडायचं नाही, आपल्याला माणसं
हृदय तोड़ने का नहीं, काटने का, काटने का,
जोड़ने का रहता है.
माणसं जोडायची आहेत, आपल्याला तोडायची नाही.
काटने का और बांटने का. ऐसा दिलदार मांगता है मेरे जैसा.
माणसं जोडायची,
क्या रे, काटने का हृदय और बांटने का.
जोडायची आपल्याला, तोडायची नाही. ते नाही जमणार भाई आपल्याला.
गाईस आता इथला कॉरिडॉर संपलेला आहे,
फायनली लास्ट डोर आलेला आहे.
कॉरिडॉर संपलेला आहे आणि आपल्याला आता इथून हाकलण्यात येणार आहे. इथली सिक्युरिटी आपल्याला डायरेक्ट गांडीवर लहान
निष्कासित.
निष्कासित करणार आहे, कारण की सर्वात लेट येणारे आम्ही आहेत.
आणि ते बोलते तुम्ही काय तिकडे काय बघ
हा देखा, फोटोशूट नाही, ब्लॉगिंग चालू आहे.
ते बघ देखा. आता आमच्या लात मारणार आणि हाताला लागणार.
चलो हर हर महादेव. यावेळेस येतानाच दहावीला विचारलं,
इधर हॉटेल है 2 मिनिट. नहीं नहीं, किधर इधर चलती जाएगा.
2 मिनिटावर हॉटेल आहेत ना, ते नुसतं मागे लागतात, चला रिक्षावर चल, रिक्षावर जा.
इथं हॉटेल आहे दोन, इथे सोडू.
म्हणजे किती म्हणजे यांचं कसं आहे का नुसतं जबरदस्ती. सकाळी पण मी म्हणजे जिथे गेलतो ना, एक पॉइंट होता, पण तिथं ना नुसता
सांगत होते मला वाटलं हा हे किती बोलतोय
विचारलं नाही,
विचारायचं ना
विचारला असता पण नको. खूप छान आहे, डेव्हलपमेंट खूप झालेली आहे इकडे.
भाई.
अरे डेव्हलप नाही तुला डेव्हलप.
गाईज आता इथं कुठल्या डोरला आम्ही बाहेर निघलो ते माहित नाही, पण आता हॉटेल आमचं कुठे तेच कळत नाही मला.
कळत कळत दोनच मिनिट.
हॉटेल आहे कुठं?
ह्यो काय बालाजी भक्ती निवास.
<laughs>
हा थोडी आहे आपला. ये नहीं हमारा, ये किसका फोटो लगा है? भाजप है की भाजप हे वाले है
कार्ड आहे तुझ्याकडे ना?
हा थांब बघतोय.
क्या काँग्रेस वाले है?
आता आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत वृंदावन हॉटेलला. वृंदावन हॉटेल खूप छान आहे. आता टेस्ट पाहूया. हॉटेल तर एक नंबर आहे.
चाक दुम दुम चाक दुम दुम चाक.
याचा चालू आहे गाणी निसता. आज खूप मस्ती आली गाईत.
गाईज कसं आहे, माझ्या डोळ्यावर झोप आलेले आहे.
एक हेल्प येऊ आपण
हेल आता कशाला, आता झोपायचा आहे.
डायरेक्ट झोपायचा सकाळचे
मग सकाळची आपण आता तुम्हाला आता पहिला आम्ही जेवण मागवणार, पेटपूजा करणार आणि हॉटेलला पोहोचल्यानंतर बघू आपण काय करतो.
विचार करू. उद्या जायचं की नाही
आणि उद्या आम्ही डायरेक्ट ओंकारेश्वरला जाणार आहे.
जायचंय कन्फर्म का?
ओंकारेश्वरला कन्फर्म आहे काय रे?
इथले पॉइंट बाकी आहेत आपलं.
ए भाऊ, ओंकारेश्वर कन्फर्म का?
म्हणजे
ओंकारेश्वरला जायचंय ना उद्या? हा का?
कन्फर्म म्हणजे आलोय म्हणजे जायचंच आहे.
तसं नाही, येऊ म्हणतो इथं थांबू बोलतो.
कोण?
नाही नाही थांबू असा मी बोललो नाही, गप्प बस.
काय नाही, मंडळात अजून 3-3 हजार रुपये जमा करा.